भाषणाची संधी गमावू नका. हो, भाषणाची संधी आयुष्यात कधीच गमावू नका आणि भाषण करण्यापासून चार पावलं मागं कधी राहू नका. तुम्ही भाषणाची संधी गमावताय आणि मग त्यानं आयुष्यात तुम्हाला पश्चातापाची वेळ येणार आहे. कारण आजचं जग हे बोलणाराचं जग आहे. जो व्यक्त होतो, जो चांगला बोलतो तो समाजाच्या पुढे येतो आणि जो बोलत नाही तो कायम पडद्याच्या मागे राहतो. आता कायम पडद्याच्या मागे राहू नका, तर पडद्यावर येण्याचा प्रयत्न करा आणि पडद्यावर येण्यासाठी तुम्हाला बोलता आलं पाहिजे, निर्भीडपणे भाषण करता आलं पाहिजे, चांगल्या पद्धतीनं व्यक्त होता आलं पाहिजे. आणि चांगल्या पद्धतीनं निर्भीडपणे व्यक्त व्हायचं असेल, धाडसानं भाषण करायचं असेल, अगदी न घाबरता भाषण करायचं असेल तर तुम्हाला आमचं 3 दिवसाचं निवासी प्रशिक्षण जरी केलं तरी तुमच्यातली भीती आम्ही कमी करून देतो. आजचं जग हे बोलणारच आहे हो. बोलणाऱ्याच्या आंबाड्या विकतात, न बोलणाऱ्याची माती सुद्धा विकत नाही. आणि म्हणून बोलला पाहिजे. तुम्ही जरा विचार केला तर तुमच्या लक्षात येईल, तुम्ही फक्त बोलला नाहीत म्हणून तुमचं नुकसान होत आहे. राजकीय असो, सामाजिक असो, शैक्षणिक असो, ज्या कुठल्या क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय त्या क्षेत्रामध्ये बोललात तर तुम्ही चमकलात. आता विचार करा, किती मोठे अधिकारी लोक आहेत, पण विश्वास नांगरे पाटील हे सगळ्यांना माहिती आहेत. किती मोठे डॉक्टर लोक आहेत, पण मोबाईलवर असलेले आयुर्वेदाचे तोडकर डॉक्टर कोल्हापूरकडचे हे सगळ्यांना माहिती आहेत. किती मोठे समाजसेवक आहेत, अनाथ आश्रमावाले आहेत, पण सिंधुताई सपकाळ सगळ्यांना माहिती आहेत. कारण हे बोलणारी मंडळी आहेत. बोलणारी मंडळी ती सामाजिक क्षेत्रात असो, राजकीय क्षेत्रात असो, वैद्यकीय क्षेत्रात असो, क्षेत्र कुठलंही असो, बोलणारी मंडळी समाजाच्या समोर येते, बोलणारी मंडळी चमकते. आणि बोलणाऱ्या मंडळीच्या त्यांच्याकडे काही असू द्या, ते विकायला लागतं. आणि म्हणून तुम्हालाही चांगली वक्तृत्वाची शैली निर्माण करायची असेल, तुमचं भिणं, थरथर होणं, धडधड होणं कायमचं दूर करायचं असेल तर आमचं 3 दिवसाचं प्रशिक्षण करा, अथवा 2 महिन्याचा कोर्स करा, अथवा 1 महिन्याचा कोर्स करा, अथवा ऑनलाईन. आता ऑनलाईन भीती कमी होणार नाही हेही तुम्हाला स्पष्ट सांगतो. ऑनलाईन फक्त स्क्रिप्ट मिळतील तुम्हाला, आयडिया मिळतील तुम्हाला, पण भीती कमी करायची असेल तर फिजिकली कोर्स करावा लागेल तुम्हाला. तुमचं येणं शक्यच नसेल तर मात्र सगळ्या भाषण कला प्रशिक्षणाचे स्क्रिप्ट तयार करून दिलेलं Sushen Maharaj Naikwade नावाचं ॲप आहे, ते ॲप तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. माझं वक्तृत्वाची साधना नावाचं पुस्तक आहे, ते तुम्ही घर बसल्या मागू शकता दिलेल्या नंबरवर संपर्क साधून. पण बोला, बोलेल तोच टिकेल, अथवा या जगात तो बेभाव विकेल. अर्थात बेभाव विकेल याचा अर्थ भाव अजिबात राहणार नाही त्याला. आपल्याला भाव यावा, आपला मान सन्मान वाढावा, आपली वाहवा व्हावी, आपण जगाच्या समोर यावं, आपलं कौतुक व्हावं आणि आपण निर्भीडपणे बोलावं आणि बोलण्यातून आपली प्रगती व्हावी असं जर वाटत असेल तर निश्चित प्रशिक्षण जॉईन करा. कुठलंही प्रशिक्षण जॉईन करा, कुणाचंही प्रशिक्षण जॉईन करा, पण पडद्याच्या मागे राहू नका. पडद्यावर या. ज्याच्या हातात माईक आहे, ज्याच्या हातात मोबाईल आहे, आज त्यांचे दिवस आहेत. मोबाईलचा वापर आणि माईकचा वापर जर योग्य पद्धतीने केला तर तुम्ही बिनधास्त चांगल्या पद्धतीनं जगासमोर याल. आणि बिनधास्त बोलायचं असेल, धाडसानं बोलायचं असेल, निर्भीडपणे बोलायचं असेल तर 3 दिवसाचं प्रशिक्षण जॉईन करा. धन्यवाद.